सल्ला ज्योतिषाचा वृषभ राशीने इतरांशी कसं वागावं पार्ट टू. आपली रास कोणतीही असली तरी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी जीवनामध्ये केव्हा ना केव्हा कुठे ना कुठे संबंध येणारच असतो. किंबहुना आजच्या धावपळीच्या युगात तर दररोज आपला अनेक राशींच्या लोकांशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध येतच असतो. त्या सर्वांशी जर आपण योग्य प्रकारे जुळवून घेऊ शकलो तर निश्चितच प्रगतीच्या संधी आपल्यासाठी जास्त निर्माण होतात, ज्या बळावर आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. त्यानुसार वृषभ राशीच्या जातकांनी इतरांशी कसं वागावं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. त्याला शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायला हवं. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत, हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण वृषभ राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली होती. म्हणजे वृषभ राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टीवर आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या भागात आपण वृषभ जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांनी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात मी तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल.
तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ आणि तूळ या दोघं शुक्रदेवांच्या राशी आहेत. प्रथम दर्शनी ही बाब शुभ वाटत असली तरी ज्योतिष नियमानुसार त्या षडाष्टकात येतात. या षडाष्टकाला प्रीती षडाष्टक म्हटलं जातं. म्हणजे एकमेकांशी भांडणं होतात, विवाद होतात, मात्र तरी नातं टिकून राहतं, कारण दोघांचा राशीस्वामी एकच आहे. म्हणजे ते म्हणतात ना की तुझं माझं पटेना, मात्र तुझ्या विना करमेना, अशी जोडी म्हणजे वृषभ आणि तूळ राशीचे जातक होय. त्यामुळे प्रीती षडाष्टक असताना विवाह जुळवायला हरकत नाही. इतरही अनेक ठिकाणी तुमचा संबंध जेव्हा जेव्हा तूळ राशीच्या जातकांशी येतो तेव्हा तुमच्या संबंधांमध्ये एक प्रकारची सकारात्मकता निर्माण होते. तूळ जातक हे वृषभ जातकांपेक्षा जास्त समजूतदार असतात. सर्वांना सोबत घेऊन चालण्याची प्रवृत्ती त्यांची असते. ते स्वतः हास्यविनोद करत नसले तरी तुमच्या हास्यविनोदाला दाद देण्याचा त्यांचा स्वभाव असतो. तुमच्यासारखाच आनंदाने जगण्याचा स्वभाव त्यांचाही असतो. खूप वेळा वृषभ आणि तूळ यांची जोडी सोबत असेल तर ते दोघं मिळून भरपूर पैसे खर्च करतात. तिथे बचत हा भाग बाजूला पडतो. त्यामुळे साहजिकच कधीतरी आर्थिक अडचण येणं हा विभाग येतो. तरी देखील तूळ ही वायुतत्वाची बुद्धिमान रास असल्यामुळे वृषभ आणि तूळ हे एकमेकांना सांभाळून घेऊ शकतात असं आपण म्हणू शकतो. यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी मंगळ आणि तुमचा राशीस्वामी शुक्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. तरीसुद्धा निसर्ग कुंडलीमध्ये या दोन राशी एकमेकांच्या समसप्तकात येत असल्यामुळे त्या मेड फॉर इच अदर ठरू शकतात. म्हणजे त्या एकमेकांसाठी अनुरूप ठरू शकतात. योग्य संतुलन ठेवणं हा विभाग इथे येतो. वृश्चिक आणि वृषभ या दोन्ही स्थिर तत्वाच्या राशी आहेत. वृश्चिक रास ही थोडी अधिक संवेदनशील असते, म्हणजे तिच्या रागाचा पारा हा पटकन वर जातो आणि तितक्याच लवकर खाली देखील येतो. वृश्चिक राशीचा पारा वर गेल्यानंतर वृषभ रास कुठेतरी नाराज होते, कारण तुमच्या राशीला राग, संताप या गोष्टी फारशा मानवत नाहीत. तिथे ती दुखावल्या जाते. मात्र थोड्या वेळाने तुम्ही देखील पुन्हा एकदा सकारात्मक दिशेने विचार करायला लागतात. म्हणजे वृषभ आणि वृश्चिक राशीचे जातक आधी भांडतात आणि त्यानंतर पुन्हा एकत्र येऊन पुढची वाटचाल सुरू करतात. अशा पद्धतीने तुमचं नातं असतं. थोडक्यात तुमच्यामध्ये मतभेद निर्माण होत असले तरी मनभेद कधी निर्माण होत नाहीत असं आपण म्हणू शकतो.
यानंतर धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरुदेव म्हणजे देवांचे गुरु आणि तुमचे राशी स्वामी शुक्रदेव म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आहेत. या दोन्ही राशी एकमेकांच्या षडाष्टकात येतात. विशेष बाब म्हणजे मृत्यू षडाष्टकात येतात. खूप वेळा आपण म्हणतो की दोन तज्ज्ञ व्यक्ती जेव्हा एकत्र येतात तेव्हा कोणताही निर्णय होऊ शकत नाही, कारण ते दोन्ही आपापल्या मतांवर ठाम असतात. तज्ज्ञ असल्यामुळे आपलंच मत योग्य आहे असं त्यांना वाटत असतं. परिणामी समतोल साध्य करणं किंवा समोरच्याच्या मतांचा विचार करून आपला विचार बदलणं ही बाब येथे घडून येत नाही. आपापल्या भूमिकेवर ठाम राहिल्यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. म्हणूनच या राशी एकमेकांच्या मृत्यू षडाष्टकात येतात. थोडक्यात वृषभ आणि धनु जातकांचं एकमेकांशी पटत नाही असं आपण म्हणू शकतो. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही शनिदेवांची रास आहे. तुमचा राशी स्वामी शुक्र म्हणजे जिवंतपणा, शुक्र म्हणजे आनंद होय आणि शनिदेव म्हणजे रुक्षता होय. सर्वांना माहीतच आहे की शनिदेव हे विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. कर्तव्यपूर्ती, रुक्षता हा मकर राशीचा मूळ स्वभाव आहे, जो वृषभ जातकांना अजिबात मानवत नाही. भरभरून आनंदाने जगणारी तुमची वृषभ रास आणि मकर रास ही कर्तव्य कठोर होय, मात्र तुमच्या भाग्यस्थानात ही रास येते. म्हणजे भाग्य समृद्ध करण्याच्या दृष्टीने मकर रास ही तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. निसर्ग कुंडलीमध्ये या दोन राशींमध्ये होणारा नवपंचम योग ही देखील एक सकारात्मक बाब म्हणता येईल. तसंच दोघांचे राशीस्वामी हे एकमेकांचे मित्रग्रह आहेत. म्हणजे शुक्र आणि शनी हे एकमेकांचे मित्रग्रह म्हणून ओळखले जातात. परंतु शुक्राच्या मूळ कारकत्वात येणाऱ्या बाबी शनीला फारशा मानवत नाहीत. त्यामुळे येथे नवपंचम योग असताना देखील अनेक वेळा दोघांच्या स्वभावात थोडा विरोधाभास निर्माण होतो. तरीसुद्धा दोघांच्या राशी स्वामीची असलेली मैत्री, नवपंचम योग यामुळे तुमचं नातं समृद्ध आणि सुखकर होतं. अनेक आघाड्यांवर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कार्य करू शकता. यानंतर कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही देखील शनिदेवांची रास आहे, मात्र ही वायू तत्वाची स्थिर रास आहे. तर वृषभ देखील स्थिर रास आहे. कुंभ ही वायुतत्वाची असल्यामुळे बुद्धिमान रास म्हणून ओळखली जाते, तर वृषभ ही हौशी मनमौजी रास आहे. हौस आणि बुद्धिमत्ता या दोघांचा फार सुंदर असा समन्वय येथे घडून येतो. त्यामुळे कुंभ राशीसोबत तुमचे संबंध खूप चांगल्या प्रकारे जुळून येतात. तुमचं कर्तृत्व समृद्ध होण्यासाठी कुंभ रास तुमच्यासाठी सकारात्मक ठरते, कारण कुंभ रास ही तुमच्या कर्मस्थानात येते.
परंतु तुमची रास ही कुंभेच्या सुखस्थानात येत असल्यामुळे कुंभ जातक हे तुमच्यासोबत कुठेतरी थोडेसे आळशी होत जातात. हा एक दुष्प्रभाव इथे दिसून येतो. मात्र तरीसुद्धा वृषभ आणि कुंभ रास असल्यामुळे मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास केल्यानंतर विवाह जुळवायला हरकत नसते. इतर ग्रहस्थिती उत्तम असल्यास तुमचं आयुष्य सुखद आणि सुखकर होऊ शकतं. यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता येथे दोघांचे राशी स्वामी आपसात शत्रू येतात. मीन राशीचे स्वामी गुरुदेव आणि तुमचे राशी स्वामी शुक्रदेव या दोघांमध्ये शत्रुत्वाचं नातं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुमची रास ही अर्थतत्वाची तर मीन ही मोक्षतत्वाची रास आहे. त्यामुळे येथे देखील एक नैसर्गिक विरोधाभास निर्माण होतो. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमची रास ही स्थिर तत्वाची आहे. एखादा निर्णय घेऊन त्यावर ठाम राहणं आणि दीर्घकाळ वाटचाल करणं हा तुमचा स्वभाव आहे. तर द्विस्वभाव असलेली मीन रास एकदा निर्णय घेतल्यावर त्यावर पुन्हा पुन्हा चर्चा करीत असते. हा त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळे तुमचं आणि मीन राशीचं जुळवून घेणं थोडं कठीण होतं. जर तुम्हाला मीन जातकांना समजून सांभाळून घ्यायचं असेल तर मीन जातक हे घेतलेल्या निर्णयावर पुन्हा पुन्हा चर्चा करणार आहेत. ही बाब तुम्ही आधीच गृहीत धरायला पाहिजे. तसंच त्यांना चर्चा करू द्या आणि तुम्ही शांतपणे ती चर्चा करीत तुमचं कार्य करीत राहा, जेणेकरून तुमच्यामध्ये जास्त वाद होणार नाहीत. मीन जातकांचा तुम्हाला एक फायदा असतो की मीन रास ही तुमच्या लाभस्थानात येत असल्यामुळे त्यांच्याद्वारे तुम्हाला अनेक वेळा लाभाच्या संधी प्राप्त होतात. थोडक्यात वृषभ आणि मीन यांचं आपसात जमत नसलं तरी त्यांच्याद्वारे तुमचं तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो असं म्हणता येईल. अशा प्रकारे वृषभ राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण इथे थांबूया. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.